नमस्कार, माझे नाव ईश्वरी दीपक डाखोळे, रामनारायण रुईया स्वायत्त महाविद्यालय येथील कलाशाखेची द्वितीय वर्षाची विद्यार्थिनी, गट क्रमांक दुसरा. पावसांच्या सरींसोबत होणारा प्रेम कवितेंचा वर्षाव आपल्याला काही नवीन नाही. असंच काही पावसाळी प्रतीकातून प्रेमकथा उलगडणारं एक स्वरचित काव्य आज मी आपणासमोर सादर करणार आहे. कवितेचं शीर्षक आहे आज ती पावसात दिसली. वाटेत जाताना मजला आज ती पावसात दिसली. वाटेत जाताना मजला आज ती पावसात दिसली, हृदयांच्या तारा छेडणारी भेट अमुची पहिली वहिली. टिपूर थेंबाने पावसाच्या गालावर पडलेली खळी, नि मुलायम केसातून अलगद निसटणाऱ्या त्या सरी. ती चिंब भिजत पावसात स्वच्छंद बेधुंद, ती चिंब भिजत पावसात स्वच्छंद बेधुंद, टिपत तिचे सौंदर्य डोळ्यात मी उभा दूरवरी. वाटेत जाताना मजला आज ती पावसात दिसली, डोळ्यात बघून माझिया एकटेच खुदकन हसली. डोळ्यांनी केला संवाद, इंद्रधनुने दिली दाद, दुसऱ्याच भेटीत तिने दिला माझिया हातात हात. वाटेत जाताना मजला आज ती पावसात दिसली, काही पावले चालता वाटेत ती अडखळली. निसटला हातातून हात, म्हणाली चुकले गुंतून तुझ्यात. निसटला हातातून हात, म्हणाली चुकले गुंतून तुझ्यात. तिसऱ्याच भेटीत तिजला नकोशी झाली माझी साथ. वाटेत जाताना पुन्हा आज ती पावसात दिसली, पण टिपूर थेंबाने पावसाच्या आज पडली नाही खळी, निरुक्ष केसात अडकून पडल्या पावसाच्याही सरी. डोळ्यात आला पूर, जीव माझा होई व्याकुळ. डोळ्यात आला पूर, जीव माझा होई व्याकुळ, देता छत्री तिला मी निघून गेली पार दूर. आज बरसत होती ती, कोसळत होतो मी. आज बरसत होती ती, कोसळत होतो मी. आज भिजत होती ती, चिंब झालो मी. आज बरसत होती ती, कोसळत होतो मी. भिजत होती ती, चिंब झालो मी. पाऊस होती ती, तरीही वणवा झालो मी. पाऊस होती ती, तरीही वणवा झालो मी. धन्यवाद.